नमस्कार सर्वांना, सारिका कांचनच्या दुनियेमध्ये मी सारिका तुमचं स्वागत करत आहे. तर मी तुम्हाला आज आमचं घर म्हणजे माझ्या मम्मीचं घर आणि माझं सासर दाखवणार आहे. तर सासर आणि माहेर माझं एकाच गावात आहे. तर आता माहेरच्या घरून आपण सासरी चाललेलो आहोत. मी आणि कांचन चाललो आहे. खूप जवळ आहे, चालत गेलं तरी होतं आहे. शक्यतो आम्ही चालत जातच नाही, गाडीवरच जातो, पण व्हिडिओ बनवायचा होता त्यामुळं आम्ही दोघींनी ठरवलं की चालतच जायचं. रात्री आम्ही इकडे आलो होतो, पप्पांनी बोलवलेलं त्याच्यामुळे. शक्यतो गावी आल्यावर आम्ही जास्त करून मम्मीकडेच असतो. मग आता तिकडून आम्ही चालत चाललो होतो, कारण उद्या आमचं बोकड आहे लोटेवाडीला. तर चाललो आहे आम्ही, मी आणि कांचन दोघीजण हळूहळू. कांचनला रस्त्यात कोणतरी बोललं होतं, ती मला हसत हसत सांगत होती. तर इकडून असं एक टर्न मारला की रस्त्याने पुढे सरळ चालत गेलं की आमचं म्हणजे माझं सासरचं गाव येते. तर पाऊस सारखा चालू होता, त्यामुळं रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. गावात चालत जायचं इकडून तिकडं म्हणलं की नाही, सगळ्या ठिकाणी चहा पेत पेत खूप वेळ होतोय. सगळे बोलवतात या या म्हणून, त्यामुळे चालत जायचं लय अवघड आहे. तरी ही माझी बेस्ट फ्रेंड आहे, हिला तर आपण अवॉइड नाही करू शकत. माझी बालपणाची मैत्रीण होती, तर तिच्यापाशी चहा घेऊन आपण इकडे आलेलो आहोत. तर बघू शकताय, हे आहे आमचं घर. म्हणजे इकडं जे शटर दिसतंय ते आमचं घर आहे आणि इकडल्या साईडला तुम्ही बघू शकता खालीकडच्या, ते माझ्या दोन नंबरच्या दिराचं घर आहे आणि हे मोठ्या दिरांचं घर आहे म्हणजे एक नंबरच्या. आणि ते मंदिर आहे ते कोळ्याच्या लक्ष्मीचं आहे. ते आमच्या आत्यांनी तिथं लक्ष्मीची स्थापना केली. तर आम्ही इकडं आलो होतो, बाजरी उन्हाला लावून नीट करायची होती, उद्या बोकड आहे त्यामुळं दळण आणायचं होतं. तर कांचनला बाजरी अडसायला येत नव्हती आणि मला पण, त्यामुळं आम्ही आत्यांकडनं बाजरी अडसून घेतली. म्हणजे सुपाने येत नाही ना, त्याच्यामुळं ते ते आत्यांकडनं करून घेतले. आणि त्याच्यात एखादा खडा वगैरे असला तरी आम्ही बघायला लागलो आहे. बाजरी पण आमच्या रानातलीच आहे, बघू शकताय तुम्ही इथं. नंतर बाजरी नीट करून दळायला देवली आणि नंतर थोडं इकडं तिकडं करूच तरी संध्याकाळ वाज झाली, सहा सात वाजले होते. मग त्या दिवशी आमचा बाजार पण होता गुरुवार असल्यामुळे. मग बाजारातून ह्यांनी सगळं मसाल्याचं सामान आणलं होतं, कोथिंबीर, कांदा, लसूण वगैरे सगळं. तर ते आम्ही रात्रीचं व्यवस्थित करून ठेवलं, म्हणजे मसाला करून ठेवायचा होता, त्यामुळे ते खोबरं, लसूण, कोथिंबीर सगळं बारीक करून फ्रीजमध्ये ठेवायचं होतं, त्याचीच आम्ही इथं तयारीच करायला लागलो आहे. आणि अंधार पडला होता, लाईट गेली होती. गावाकडं कसं कधी पण लाईट जाते येते, तर अंधारातच आम्ही नीट करून ठेवलं सगळं फ्रीजमध्ये मसाला बारीक करून. आणि मग नंतर सकाळी उठलो आहे, पहाटे तीन वाजले असतील भाकऱ्या करण्यासाठी. मम्मीला मी इकडं झोपायलाच बोलवलेलं रात्रीचंच, तिला येताना घेऊनच आलो होतो परत ना घरी गेल्यावरती. मग ती झोपायला चालते आमच्या इकडं. तुम्ही बघू शकता इथं पहाटेचं भाकरी करायला सुरुवात केली ती. आता हळूहळू उजडले, सगळे उठले ती. आणि ही भाग्यश्री आहे माझ्या मोठ्या जावेची सून, ती सकाळ सकाळ चहा घेऊन आली इकडं प्यायला आम्हाला. सगळेच भाकरी करतात तिकडं, माझी मोठी जाऊ, इकडं दोन नंबरची जाऊ, सगळ्याच भाकऱ्या करायचं चालू आहे. कांचन पण इथं चुलीवर करायला आली, मम्मी आणि दोघी. आणि ह्या माझ्या सासूबाई आहेत बसलेत. आणि मग नंतर सगळं आवरून आम्ही देवाला गेलो आहे बोकड कापायला. याचा पूर्ण व्लॉग मी नंतर अपलोड करणार आहे, तर तो नक्की बघा तुम्ही. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आमच्या दुनियेतील आणखी काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर. धन्यवाद.